चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. दुसरा मी गणवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. दुसरा मी गणवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाईले पिंडीवरी फूल वाईले नंदीवरी. बेल वाईले पिंडीवरी फूल वाईले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौथा मी ग नवस केला कापुरानी उदाचा. चौथा मी ग नवस केला कापुरानी उदाचा. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचे वरी. कापूर लावला पायरीवर उद उडाला वरचे वरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पाराबती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. धन्यवाद.